सुटला अडतीस सुटला या मैदानातला आणि अडतीस मध्ये रण संग्राम चालू आहे. सीमीकडे वाटचाल चालू झाले. कोण होते अडतीसावा बैलगाडी मालक सीमीला पात्र. सुंदर अशा गाड्या पळतायत. दोघात लढा चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारते? बाजी मारली भारत आणि भैयानं. काळ गाजवला, अजून गाजवायची अंगात रग आणि धमक आहे.
गट क्रमांक अडतीसचा निकाल. अडतीसचा निकाल तास क्रमांक चार वरून धावली गाडी साईराज किरणप्पा कालगाव शाळगाव कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाच्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. किरणप्पा कालगाव शाळगाव उत्तम शेठ गौ गौरी दौली बदलापूर यांचा या ठिकाणी सप्तहिंद केसरी भारत पळाला आणि त्याच्या गाडीला पळाला. नाव सांगून जायचं सुंदर.